गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
कुणीतरी अफवा उठवतो, सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार, मात्र आता एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही. आता जे चाललंय ते चांगलं चाललंय, ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल. आता तरी कोणताच जिल्हा निर्माण करण्यात येणार नाही, त्यामुळे पुणे जिल्ह्याचेही विभाजन होणार नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्हा विधा विभाजनाच्या चर्चेला पूर्णविराम दिलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी दिनांक सहा तारखेला चिखलीतील जाधववाडी येथे झालं. यावेळी उपमुख्यमंत्री पवार बोलत होते. तत्पूर्वी भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी भाषणात पुणे जिल्ह्याचं विभाजन झाल्यास नवीन जिल्ह्यात शिवनेरी नाव द्यावं, भविष्याचा विचार करता पिंपरी चिंचवड शहरासाठी नवीन जलस्रोत निर्माण करावेत अशा मागण्या केल्या. तोच धागा पकडून पवार म्हणाले की आता तरी कोणताच जिल्हा निर्माण करण्यात येणार नाही, त्यामुळे पुणे जिल्ह्याचंही विभाजन होणार नाही. दोन हजार चोपन्नला पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या पुण्यापेक्षा जास्त होणार आहे, त्यामुळे शहराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावणार आहे. सध्याच्या पाण्याचा पुरवठा कमी पडणार आहे. भविष्याचा विचार करता शेजारील टाटांच्या धरणातील पाणी घ्यावं लागेल. समुद्राचं पाणी प्रक्रिया करून पिण्यासाठी वापरता येईल का असाही विचार सुरू आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय उभारणीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांचा मोठा वाटा असल्याचंही विधान आमदार महेश लांडगे यांनी केल्यानंतर पवार यांनी सुनावलं की महेश लांडगे यांना माझं नाव घ्यायला का वाईट वाटलं हे मला माहीत नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे की एकोणीसशे ब्याण्णवला मी तुमचा खासदार झालो. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत कोणी पिंपरी चिंचवड सुधारणा केल्या? आज पंचवीस वर्ष झाली. प्रत्येक गोष्ट मी पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष देऊन करत असतो. येथील अधिकाऱ्यांना विचारा, या इमारतींमध्ये मी किती वेळा येतो, किती वेळा चौकशी करतो आणि किती वेळा बसतो. शेवटी आपण महायुतीमध्ये आहोत. एवढाही कंजूसपणा दाखवू नका. मी दिलदार आहे. ज्यानं केलं त्याला त्याचं क्रेडिट देत असतो. ज्यानं चांगलं काम केलं आहे त्याला चांगलं म्हणायला शिका.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.